खरं तर प्रतापगंज पेठेतील नागरिकांना तीन दिवस पाणी न मिळाल्यामुळे त्यांना निश्चितच त्रास सहन करावा लागला. सातारा जिल्ह्यामध्ये एका बाजूला रेड अलर्ट जाहीर केला असताना दुसऱ्या बाजूला पाऊस पडतोय मात्र प्यायला पाणी नाही अशी अवस्था झालेली आहे. कास धरण भरून पाणी वाहू लागलेलं आहे, मात्र हा दोष नेमका कुणाचा? नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आता प्रतापगंज पेठेमध्ये आहे. गेले तीन दिवसापासून प्रतापगंज पेठेमध्ये पाणी येत नव्हतं. सर्व नागरिकांचे नक अक्षरशः हाल झाले होते. साताऱ्यामधील प्रतापगंज पेठेतील रहिवाशांना तीन दिवस खूप हाल सहन करावे लागले पाण्या वाचून. एका बाजूला वर वरून पडणारं पाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला खाली प्यायला पाणी नाही. माझ्या समवेत इथं काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. त्यांना काय त्रास
बघा, आता चार तीन दिवस झाले पाणी नाही. कास धरण वगैरे भरलेले, पण नागरिकांनी किती दिवस गप बसायचं? प्यायला पाणी पाहिजे, वापरायला पाणी पाहिजे. हां, वॉलचं काम होतं दिवस आणि वेळेत पाणी येत नाही, काय नाही. एक टायमिंग पाहिजेत ना पाण्याला. कधी पाचला येतं, कधी सहाला येतं, कधी सातला. पाण्याचं काय नियोजन आहे का नाही? जनतेनं काय करायचं? जे घरात वयस्कर माणसं वगैरे असतील त्यांनी कधी उठायचं आणि पाणी भरायचं? वेळ पाहिजे का नाही? टायमिंग आहे का त्याला? कोण प्रशासन जबाबदार का?
तुम्ही या संदर्भात संपर्क साधला होता का संबंधितांनी? त्यांनी कशी उत्तर दिली तुम्हाला?
संबंध त्यांनी म्हणजे येईल पाणी येतं आहे, वर टाकी भरली आहे, लिकेज आहे, अशी उत्तरच देतात तो. मग आपण काय त्या टाकीवर जायचं का बघायला रोज?
आज मला सांगा, तीन दिवस तुमच्याकडे पाणी नव्हतं आलेलं, तुमचं
हाल झाले तर प्यायच्या पाण्याचे. मग काय विकत आणायचे का चाळीस रुपयाचा? नगरपालिका दोन हजार रुपये टॅक्स देतोच आहे ना आपण, का देत नाही? घरपट्टी देतोय, सगळं देतोय ना, मग पाण्याची सुविधा का देत नाही? वयस्कर वृद्ध आहेत, महिला,
अहो काका,
कधी घरात जर मुलगा नोकरीला जॉबला असेल तर आई वडिलांनी काय करायचं? कधी उठायचं पाण्याला?
तुमचं नेमकी मागणी काय आहे?
मागणी आम्हाला वेळेत पाणी पाहिजेत, कचरा, लाईट खांबावरती, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय मागणार आहे?
या माणसाचं अभिनंदन केलं पाहिजे की यांनी संपर्क साधल्यानंतर तात्काळ हे काम केलेलं आहे आणि आत्ता प्रतापगंज पेठेतील नागरिकांना पाणी मिळाले. सगळेजण तुमचं कौतुक करतायत, आभार मानतायत, कारण की तीन दिवसाच्या कष्टानंतर म्हणजे प्रयत्नानंतर आज पाणी येऊ शकले. आता नेमकं काय काम राहिलेलं आहे बाजूला थोडंसं?
वॉलचा गे गेट पडल्यामुळे सगळा घोटाळा झाला. सकाळी वॉल ऑपरेट करताना आमच्याकडं तर वॉल स्लिप झाला, त्यामुळे त्याचा का वॉल उघडून बघितलं, त्याचं का दोन्ही साईडचे ब्रॅकेट मोडले होते, त्यामुळे ते घोटाळा झाला. तर ते आता दुरुस्तीला नेले, ते दुरुस्त करून आल्यानंतर पाणी आता तरी चालू केले, तरी ॲडजस्ट करून.
बरोबर आहे, आता पाणी आलेलं आहे, पण आता क- तो पार्ट नेमका कुठं मिळणार आहे तुम्हाला, त्याच्यासाठी किती वेळ लागणार आहे अजून?
एक अर्धा पाऊण तास लागेल फक्त.
म्हणजे असं काही खूप लांबून आणावं लागतोय असं काही नाही?
नाही नाही नाही, तर आहे आप- जकातवाडीत आम्ही ठेवलेलं आहे मटेरियल, तिथून आणणार आहेत. बस.
म्हणजे आज हे काम पूर्ण तडीस जाणार आहे?
होईल, आता होईल, तासाभरात होऊन जाईल.
म्हणजे आता उद्या याची गैरसोय होणार नाही?
नाही नाही नाही.
बरं, इथं नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की अ, कमी दाबाने पाणी येतं किंवा वेळेमध्ये एका नेमक्या वेळेत पाणी येत नाही. काय नेमकं तुम्हाला वाटतं याबाबत?
वेळाचा कसं आहे, मला जसं मागून टाकी भरून भेटेल त्या हिशोबाने मी चालणार. मला टाकी भरून भेटले मी पुढं पा डिस्ट्रीब्यूट करू शकतो. जर वेळेत मला पाणी भेटलं नाही तर माझं बी होतं. कुठं एम जी बीचा थोडा लाईनचा घोटाळा होता एक दोन दिवस, ते चालू अजून शॉर्टआउट झालेला आहे, तर उद्यापासून सुरळीत होईल.
एम जी पीचा गळती काढण्याचे काम युद्ध पातळीवरती सुरू आहे, त्यामुळं खरं तर हा प्रॉब्लेम आला असं समजलं, पण तसं नाही आहे, हा विषयच वेगळा आहे. या जो अ, काय म्हणतो आपण याला, हा हा वॉलचा विषय झाला होता, त्यामुळं खरं तर हे पाणी रखडलं होतं. मी सूचना केल्या पद्धतीनं आता बापूंच्या म- मार्गदर्शनाखाली हे काम झालेलं आहे आणि इथं खूप चांगलं काम केलेलं आहे. संबंधित प्रशासनातील जे कोण पाणी वितरण करणारी मंडळी आहे, त्याची नगरपालिकेची व्यवस्था आहे, या व्यवस्थेमधले जे लूप होल्स आहेत ते दाखवण्याचा खरा तर हा प्रयत्न होता. प्रतापगंज पेठेतील नागरिकांना तीन दिवस पाणी मिळालं नाही याचं नक्कीच तांत्रिक कारण होतं. या तांत्रिक कारणाची आज सोडवणूक झालेली आहे. स्थानिक नागरिकांनी, पत्रकारांनी ज्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांना अ, फोन केला त्यावेळेस युद्ध पातळीवरती हे काम सुरू झालं. खरं तर अशा पद्धतीमध्ये नाग नागरिकांनी सजगपणे राहणं हे महत्त्वाचंच आहे, पण त्याच ही ब त्याचबरोबर संबंधित अखत्यारीत विषय असलेल्या अधिकाऱ्यांनी याची वेळोवेळी पाहणी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण नागरिकांच्या होणाऱ्या हालाला, नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीला, पाणीपट्टी भरणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना होणाऱ्या त्रासाला दूर करण्याचं काम करणाऱ्या यंत्रणांनी जर बेजबाबदारपणानं वर्तन केलं तर निश्चितच त्याचा त्रास येत्या काळामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना होऊ शकतो. या संदर्भात हा खरं तर प्रयत्न होता.